असं वाटत नव्हतं की एवढा वाईट निघेल म्हणून. बरंच काहीतरी समजतो. त्याच्या ना मी बरं वाईटच करून घेते. हो, त्या माणसाला अक्कल येईल. काय मी माझ्या आई बापायचं वाटोळं केलं होतं एवढं की माझं एवढ्या लवकर लग्न लावून दिलं. हं, आज माझ्या मैत्रिणी बिना लग्नाच्या आहे, मजा मारित्या. हं, त्यांना घम नाही, पस्तावा नाही कसलाच. मला पाहते ना खदा खदा हसत आहे. आई बापाला दोष देऊन चुकी नाही, मलाच लई होत होता लग्न करायचा. काय मा डोक्यात खूळ भरलं होतं आणि चांगले चांगले स्थळ येत होते मला. हां, आणि मी या माकडाला हो म्हणून बसली. वानात ना गुणात पाहायला गेलं तर काहीच नाही. मलाच पस्तावा होतो या गोष्टीचा, तुम्ही थांबली का नाही अजून लग्नासाठी. पस्तावा पस्तावा, काय करावं तेच कळत नाही. आणि आता गुण दाखवू राहिला मला त्याचे अशी चव जाईल. यार कोणी मला फास तरी लावा नाही तर जहर तरी आणून द्या एकदाच. अरे, बोलू तर राहिले मी, पण इथं हाई बी कोण मला जेर द्यायला. हा, मलाच माझं घेऊन प्यावं लागल, कोणी आणून बी देणार नाही, मला जाऊन घ्यावं लागल. वडणी बी नाही आणलं मी, फास तरी लावून घेतला असता. द्यावा तू तरी बुद्धी दे, कोणाला तरी पाठव मला जहर द्यायला.
बापरे, फार उशीर झालाय आज मला. आणि मम्मी पण विचारायला बसली एवढा उशीर का झाला. येते ह्या रस्त्याने पण कोणी नाही, एवढी भीती वाटते. आणि त्या माकडांना तर अजिबातच अक्कल नाही, रस्त्यातच बसतात काय. इथे एक त्या करवंदाच्या झाडात एक करवंद पण नाही ठेवलं, इकून तिकून ते जांभळीचं झाड होतं मध्येच, बरं वाटत होतं, आठवणी होत्या आमच्या त्याच्याजवळ काही. ना आलायक मी ते. इथं असं झाले, घरी जाऊन कधी साडीन ते काढून टाकन मी.
हे कोण आहे? ओळखीचं वाटू राहिलंय. पण साडीवर आहे. कोण आहे पण? मग कोणी असं आधी गप्पा मारायला बसलं तसं.
बाई, ही तर ओळखीची होती. ए कोमल ना ग तू?
तू अर्चना?
हा.
काय चाललं तुझं?
माझं बरं आहे, तू इकडे काय करते?
काय करू, जीव द्यायला आली न काय?
जीव काय ग जीव द्यायला म्हणजे ग?
मग काय करू बाई, नवऱ्याने वैतागच तेवढा दिलाय.
बापरे, नवऱ्याने वैताग दिला.
बरं माझं सोड, तू कुठे चालली एवढी नटून ठचून?
मी चालले पळून. I mean म्हणजे तसं नाही, अगे गंमत केली. अगं पळून वगैरे नाही चालले मी, आता कॉलेजमधून घरी चालले.
काय ग, काय होतं आज कॉलेजमध्ये?
आज बॉलिवूड डे होता अगं.
म्हणजे?
बॉलिवूड डे म्हणजे नाही का, आता सध्या नाही का कॉलेजमध्ये चालू असं फंक्शन वगैरे, पिक्चर बघते ना तू बॉलिवूड पिक्चर, तसं त्यांच्यासारखा गेटअप करून जायचं आपण.
मला तर नाही माहिती, कधी माझ्या नवऱ्याने मला पिक्चरच पाहून दिला नाही.
तुझ्या नवऱ्याने पिक्चर नाही दाखवलं तुला?
टीव्हीच नाही गेले घरात.
अरे मग तुझं लग्न कसं काय झालं?
काही सांगती तर म्हणता ना, घेतले पायाला ठेस लावून, अशी गंमत आहे.
अरे बापरे, मग बघून चालायचं ना.
बघून चालायला, बघून चालले असती तर लय भारी भारी दगड मा पुढून निघून गेले असते.
दगड?
सोन्यासारखे दगड सोडून दिले मी आणि या अशा नीचे दगडामध्ये येऊन पडले मी. काय सांग,
नेमकं तू लग्न कुणाशी केलं, दगडाशी केलंय का माणसाशी केलंय?
अगं माणसाशीच गोष्ट करीते.
अच्छा, म्हणजे तू कोड्यात बोलत होती.
नाही तर काय.
अच्छा, मला समजलंच नाही ग ते.
हा, तुला काय समजत?
तू कधी आली मग?
मी काय कालच आली.
अच्छा, मग घरी यायचं ना ग.
आली होती, तू तर ठिकाणीवर पाहिजेत.
अगं हा, माझं एक्स्ट्राचं लेक्चर राहतं आणि प्लस आता मी जॉब पण करते ना ग.
जॉब बी करते?
हो.
कुठं लागली ग बाई?
हो, झरला.
हा का?
हम्म.
बया भारी तुझं. हा.
चाललंय आता, घरचे पण स्थळ बघताय, पण मला नाही काही लग्न करायचं.
बरं
तुझं बघून तर लग्न करायची इच्छाच मिली आता.
बरं बरं, नको करू, लग्नच करू नको ग बाई तू. लय वैताग आहे जीवाला.
का बरं?
मा नवरा असं बैताल, लय पोरींचा नाद त्याला.
अरे बापरे, मग ग?
हं? भेटला तर असं होतं तसा मी लय सभ्य आहे. मला तुझ्याशिवाय कोणीच नाही पटले आजपर्यंत.
बाई. मग?
असं तर बोलायचा. फसवलं त्याने मला, फसवलं.
हे पण मग वाईटच झालं ना ग तुझ्यासोबत.
लय वाईट झालं ग बाई, काय सांगू तुला. किती भारी पोऱ्या मा माग लागेल होता.
कोण ग?
हा नाही जाऊ दे, कोण नाही कोण नाही.
अगं सांग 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 ना, एवढं काय त्यात लाजायसारखं काय?
<laughs> अगं तो तुझ्या घरच्या पाठीमाग राहत होतो. घराच्या पाठीमाग राहत होतो.
माझ्या घराच्या पाठीमाग? कोण दग्या?
हट, त्याचा मित्र ग.
हे मला नाव नाही आठवत, तू सांग.
जाऊ दे.
अगं सांग ना, म्हणजे मला पण कळेल. मला काय माहित असेल तर मग मी सांगू शकते.
अगं त्याच्या घरी पाहुणे येल होते, दाग्याच्या घरी पाहुणे येल होते, तर त्याचा मित्र नव्हता काही एक म्हणून संजय.
संजय? अरे मग कोण असू शकतो यार? त्याच्या पाहुण्यांना तर नाही ओळखत मी.
अगं मया नाव होतं त्याचं.
हा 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 हा, तरीच म्हणायचे तो आमच्या घराच्या गच्चीवर का बरं येऊन बसायचा? तुझं घर दिसतं ना का आमच्या गच्चीवर ना?
हा मग मी केस वाळवायला यायची ना बाहेर.
हा, जाऊ दे, त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आहे ना.
ताज्या झालं पाहिजे, लाज वाटू राहिली मला.
नको लाजू, गेले ते दिवस आता.
हा तरीच म्हटलं.
नवरा आहे तुला? नाही, दगड आहे दगड.
नाही तर काय या. खरं सांगते, त्याची एवढी आठवण येऊ राहिली मला. काश मी त्याच्याशी लग्न केलं होतं. त्याने मला प्रपोज बी केलं होतं बाई लग्नाचं.
बापरे.
आणि माझ्याला कळलं, माझ्या मला एवढा बेदम मारलं, एवढं बेदम मारला का मला या या दगडाशी लग्न करावं लागलं.
जाऊ दे, नको रडू. हे बघ, ही साडी दिली असती पण यार ती नेटची साडी ना ग.
आहे माझ्या झुला माझा डोळे पुसायला.
जाऊ दे, नको रडू.
डोळ्यात पाणी बी नाही येते माझ्या.
हा, ते रडून रडून संपला असं ना ग.
मला पाणीच नाही डोळ्याला.
बापरे, अवघडच आहे. मला रडायला लागलं लय पाणी येतं डोळ्यामध्ये, हिच्याकडे तर पाणीच नाही.
रडून रडू यायला लागलं का मी चष्मा लावून घेते, म्हणजे मला रडू दिसत नाही.
अरे हा, पण छान दिसते बरं का तू चष्मा लावल्यावर, एकदम मॉडेलच दिसते.
हा.
अजून पण तुला काय म्हणजे असं नाही का तुला भेटणार नाही, तू आता बी लग्नाला उभी राहिली तसे 10-15 जण उभे राहतील.
अगं मग तो माकडा मला फारकत द्यायना ना.
हा का?
तू तिलाही आणायचं म्हणतो घरात आणि मलाही ठेवायचं म्हणतो घरात.
मग तू बी त्याला सवत्या घेऊन जाय ना. I mean म्हणजे ते म्हणता ना सवत असला की सवत्या.
हा, म्हणजे त्यांनी जे केलं तेच मी करू का?
हे बघ, लाईफ तुझी आहे, बघ तुला काय करायचं, शेवटी तुझी इच्छा. मग तुझ्या घरच्यांना सांगायचं ना तू.
सांगितलं तर त्याचीच बाजू लावून धरी त्या.
हा का? मग तुझ्यातच काही खोटं असन.
माझीच खोटं काढीत होतो.
अच्छा.
काही वगळ बोलत होतो घरच्याला.
हा का?
आणि त्याची आई तर पक्की पिना लावू.
हा ना, पण काही पण म्हण, तुझ्यात काही कमी नाही बरं का. तू अजून बी ना त्याला जर लग्नाला हा म्हणली ना तर तुझ्याशी लग्न करन.
पण मी तर ऐकलं होतं त्याचं लग्न झालंय.
आणि त्याची बायको मेली ना पण.
पण त्याला दोन पोर आहे ना.
हा, मग त्यात काय एवढं?
पळ तिकडे, मी नाही करणार आता त्याच्याशी.
का बरं? मग तू नको होऊ देऊ पोरं, त्याची सांभाळ ना.
नको.
आजकाल लोक काही करत नाही का तसं?
नको, मला नाही करायचं आता त्याच्याशी.
हा का?
हम्म.
मग दुसरा बघ.
आधी मला फारकत तर घेऊ दे.
हा, ते पण आहे.
फारकत गेली नाही तर जीव घेईल मी आता.
हे पण लय अवघडच झालं ग तुझं आता.
काय करू मी आता, मला सांग काय करू काय नाही, माझ्या आयुष्याचं वाटोळं झालंय.
मग तुझ्या मम्मीकडे यायचं ना राहायला.
माझी आई म्हणते माझ्या दारात पाय सुद्धा ठेवायचं नाही.
बापरे, मग तू तुझ्या घरीच राह.
बाई तो अशी चाळी करीतो का नको नकोस जीव झालाय माझा.
हा ना,
डायरेक्ट त्या बायाला घरात घाली तो.
अवघडच आहे तुझं.
किती भांडू मी त्याला. आणि त्याची आई म्हणते अगं अजून लहान लेकरू आहे माझं, त्याला काही कळत त्यातलं. हा.
तू म्हणायचं ना उद्या त्याला दोन लेकरं होतील म्हणा म्हातारे, म्हणायचं ना.
बाई तिला तर काही गम नाही पस्तावा नाही. तो म्हणतो एक सोडून 10 करू दे त्याला बायका, तू काय जळती. मग मी त्याला नुसते अशीच म्हटलं, मग मी 10 नवरे करू का, दिलं मग थोबडीत ठेवून.
हा का?
मला असा घाल सुचला होता माझा टमाट्यावाडी, मला रडायला येते.
नको रडू, नको रडू. आता कसं सांगू मी हिला, रडू नको आता. हे बघ, तू ना एक काम कर मग, ते नाही का वधूवर मेळा असतो बघ, त्यांच्यामध्ये जाऊन उभं राहायचं, तो बरोबर राखाण्यावर येईल. त्याला म्हणायचं तू लग्न करतो ना मी पण लग्न करते, असं म्हणायचं त्याला. तू धमकी द्यायची ना मग.
तू कुठं भरत?
ते I think नाशिकला भरत वाटतं.
हा.
मला घेऊन तरी चल.
हा का? मी घेऊन जाऊ, पण माझ्या घरच्यांनी मला सोडलं पाहिजे ग.
अगं एवढं तर कर मैत्रिणीची मदत.
हा, ते पण आहे. मला लय कीव येते ग तुझी. तुझं इतकं वाईट झालं. खरंच ना ग, असं नव्हतं व्हायला पाहिजे. मी तर बघ बाई अजून लग्न नाही केलं, मस्त सुखी आहे.
तुझं पाहून मला राग यायला लागला ना बाई, जलस व्हायला लागलं मला.
का बरं?
मग किती आनंदात आहे तू, तुला कसला त्रास नाही, कामाला जाती, घरी येती, पैसे भेटते, हाऊस मौज करीती.
हम्म.
इथं लवकर मला चप्पल भेटत नाही.
हा, ते तर आहे.
ती तेव्हा लग्नात गेल चप्पल शिव शिव शिवून शिवून बाई तिचा पार बोऱ्या वाजलाय तरी तीच घाली ते. मागचं टवळं गेलं तिचं निघून तरी एक पायावर घातली तिला.
हा का? बापरे, लईच बेकार परिस्थिती झाली ग तुझी.
बाई, आणि त्या बाईवर असा कसा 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 पैसे उडवितो माकड मोजाचा, त्याचा सपाटा होत्याचा, तिकडच काळा करावून त्याने त्याचं तोंड.
हा का? जाऊ दे आता, शिव्या देऊन कुठे इथं ऐकायला येतो. कपडे तर तुझे घर स्वतःचे का दुसऱ्याचे?
माझे नाही, तिथं वाळत होते. त्या पोरीचा ड्रेस घेतलाय घालून मी, साडी तिथंच काढून फेकली, ती बी फाटली होती.
बाई.
काय सांगू तुला आता, त्या पोरीने ड्रेस पाहिला तर थाय थाय मा भोवती कर करील, माहितीये का?
तुला जर माझ्या घरी नेलं तर तू माझ्या लय वस्तू चोरशील ग मग.
नाही ग बाई, एवढे वाईट दिवस नाही माझे.
नाही, ते दिसताय ग, म्हणूनच जरा मला पण डाऊट आला, कारण माझ्या सगळ्या नव्या नव्याच वस्तू आहे.
हो.
ते कसं माझ्या बॉयफ्रेंड घेऊन देईल आणि मला ना त्या जीवापासून सोडू नाही वाटत मग.
कोणत्या ग? कधी?
आहे ते ते कसं सांगण्यासारखं नाहीये ना.
आता काय सांगण्यासारखं नाही, बोल.
वेळ आली की मग सांगते. हा.
ए पण करशील तर पाहून सवरून कर ग, नाही याच्यासारखा बाईताल निघो. प्रेमाचा जाळा टाकील, आहे की नाही?
हा, ते पण आहे.
करती धरती पोरे तुला देईल कामाला काढून अन घालील बाया घरात माग.
हा, ते पण आहे. हा, तू म्हणती ते पण खरंय. हे काम करते का?
वॉच ठेव त्याच्यावर.
वॉच ठेवू नको अगं, पण असं प्रेमामध्ये नाही का संशय घेणं हे पण योग्य नाही वाटत ग मला.
मग माझ्यासारखं तकदीर घेऊन बसशील.
तू लव्ह मॅरेज थोडी केलंय, तू अरेंज मॅरेज केलंय ना?
तरी पण सांगती, अनुभव आहे बाई माझा.
हा.
किती केलं तर माणसाची जाते ती.
कधी बदल सांगता येत नाही.
बदल बदल सांगता येत नाही. बाय बाय, आता शेवट तुझा निर्णय तो, नंतर तुलाच पस्तावा होईल, म्हणशील माझे चांगलं म्हणत होती दुसरं कर, मी काय याच्या नादी लागले.
हा, ते पण खरं यार तुझं. मी पण एवढा विश्वास नाही ठेवायला पाहिजे. तुझ्यासारखं माझं झालं होतं म्हणजे मला पण कपडे चोरावं लागतील का? नाही नाही, कपडे चोरून नाही आणणार मी, माझ्याकडे खूप कपडे आहेत. असं नाही होऊ शकत बाई, मी नाही. हे काम कर, चल माझ्यासोबत.
कुठं?
माझ्या घरी. म्हणजे नाही का, आपण दोघी ना तुझ्या नवऱ्याला काहीतरी आपण अद्दल घडवू, म्हणजे तुझ्या नवऱ्याच्या अक्कल ठिकाणावर येईन. हा, तुझं झालं का मग माझ्या बॉयफ्रेंडचा आपण नाही का पिछा करू, त्याच्यावर लक्ष ठेवू, तो काय करतो काय नाही, खरंच मला फसवेल का नाही, आपण हे पण बघू ना. मग आपण एक गेम करू. हा, बोल, देशील का मला साथ?
नक्कीच नक्कीच. मग माझं मरण कॅन्सल.
हा? म्हणजे?
माझं मरण कॅन्सल करू का मी?
हा, तोपर्यंत कॅन्सल कर. हा का? काय विचार करती बाई? चल चल चल.
भारी आयडिया दिली तुम्हाला.